गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टिकीट सुपर भेट द्या कडधान्य डाळी साबण ब्रँडेड कपडे शूज सायकल कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण कॉस्मॅटिक मार्ट पाच हजार कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णव च्या खरेदीवर पाच किलोमीटर पर्यंत मोफत घरपोच सेवा पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ तीन रोड संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो तेजस्विनी मगदुम एम मराठी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहुयात ठळक घडामोडी आपल्या सर्वांच्या भेटीसाठी ज्यांच्याकडं देशाला पुढं नेण्याची दूरदृष्टी आहे काश्मीर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत ज्यांचं नाव ज्यांचं काम अखंड भारतामध्ये नावजलं जातं महाराष्ट्राच्या भूमीतला सुपुत्र ज्यानं संपूर्ण देशाच्या जनमानसाला भुरळ घातले आपल्या कामाच्या रूपानं ते आदरणीय नितीनजी गडकरी साहेब आज शहापूर नगरीमध्ये इथं आहेत मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीनं सन्मानीय गडकरी साहेबांचं स्वागत करतो जरा सगळ्या माता भगिनी वडीलधाऱ्यांनी हात वर करायचे आहेत मुठ्ठी एक करायची आहे मुठ्ठी मुठी, मुठी। मसोबाच्या नावान मसोबाच्या नावान साहेब काल पालखी बाहेर पडली आणि पालखीचे भुई म्हणून आवडीने काम करायला चालू केलंय मी मनापासून सांगतो एकदा मसोबा खांद्यावर आला तो गुलाल लावल्याशिवाय परत येत नाही तो गुलाल घेऊनच परत येतो आणि आज शहापूरच्या मातीतनं काल गुलाल फिक्स झाला आपल्या ह्या गावानं एकदा ठरवलं तर खऱ्या अर्थानं ती समृद्धीची पहाट येणारी आपल्या सर्वांना विकासाला ताकद देणारी आज या ठिकाणी आपल्यामध्ये एक आव्हानात्मक जे वातावरण होतं त्याला मुठमाती देण्याचं काम काल या ठिकाणी झालं या सभेनिमित्त उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार राहुलजी आवाडे आत्ता ज्यांनी विविध प्रश्न मांडले ते विद्यमान आमदार आदरणीय प्रकाशांना आवाडे आमचे मार्गदर्शक आदरणीय सुरेशरावजी हळवणकर साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी झोलेताई सर्व या ठिकाणी असणारे मान्यवर मंडळी बंधू आणि भगिनीनो खरं तर गडकरी साहेब आल्यानंतर आचारसंहिता असल्यामुळं काही मर्यादा आहेत पण ज्या ज्यावेळी गडकरी साहेब कोणत्याही कार्यक्रमाला जातात त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाला देणं देतात एखादं काम त्या गावासाठी त्या परिसरासाठी त्या जिल्ह्यासाठी असं असतं की जे लँडमार्क असतं जे पिढ्यान पिढ्या लक्षात राहावं आज तुम्ही जात असताना अलीकडं पंढरीनाथाला कधी गेलाय का पंढरपूरला वारीला काल जी लोक का जाऊन असतील कार्तिकीला त्या ठिकाणी जाऊन आले असतील पूर्वी जात असताना किती तास लागायचे आणि आता तुम्ही किती तासात गेला हे तुम्ही लक्षात घ्या अडीच तासात सोलापूर पर्यंत जाण्याचा मार्ग आपला रिकामा झालाय गडकरी साहेब पंढरीनाथाची भगवी पताका घेऊन आम्ही सर्वजण ज्यावेळी पंढरीनाथाच्या दर्शनाला जातो मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेन की जात असताना प्रत्येक वारकरी गडकरीचं नाव घेतल्याशिवाय पुढे जात नाही कारण त्या रस्त्याला एक वेगळ्या पद्धतीचा आकार त्या निमित्तानं आपण निर्माण करून दिला सगळी देवस्थानं देशातली जोडण्याचं राम मंदिरकडे जाणारा मी रस्ता पाहिलेला असेल तर मला माहित नाही राम मंदिरकडं असणारा असू दे कोस्टल रोलच्या रोडच्या निमित्तानं केलेला रस्ता असू दे आज दिल्लीपर्यंत जाणारा मुंबईला जोडणारा कॉरिडोर त्या ठिकाणी असू दे किंवा दक्षिण भारतामध्ये केलेले रस्ते असू देत इन्फ्रास्ट्रक्चर मॅन म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते आदरणीय गडकरी साहेब आपल्या भेटीसाठी या ठिकाणी आहेत मी खासदार म्हणून मागच्या कार्यक्रमामध्ये साहेब आपल्याकडे मागणी केली मी मनापासून आपला आभार मानतो की सांगली कोल्हापूर रस्त्याला आपण नॅशनल हायवेचा दर्जा दिलात आणि आता याच्या पुढच्या काळामध्ये सांगली म्हणजे कोल्हापूरला जाणारा हा मृत्यूचा सापळा म्हणून ओळखला जायचा आणि लोकसभेचा खासदार म्हणून साहेबांच्याकडे मी मागणी केली की साहेब हे करणं गरजेचं कर आहे साहेबांनी तात्काळ त्याला मंजुरी दिली आणि आज तो नॅशनल हायवेमध्ये कन्व्हर्ट झालेला आहे त्याचं टेंडरसुद्धा साहेब निघालेलं आहे त्यामुळे आता कुठल्याही पद्धतीची अडचण त्याची राहिलेली नाही फक्त शेतकऱ्यांची आपल्याला मी मागणी सांगितली दुप्पटच्या ऐवजी चौपट सगळ्यांना मिळाले तेवढ्या एका सेक्शनसाठी जे या ठिकाणी हो जी दुप्पटची मागणी आहे त्याला चौपटीमध्ये दिलं तर त्या शेतकऱ्यांचं कल्याण त्यामध्ये होणार आहे आणि बाकीच्यांना न्याय मिळाला आहे तसाच त्या इतर भावांना मिळावा ही मागणी आमच्या हातकरंगले शिरोळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांची आहे निश्चितच चांगली कामं होत असताना आपण ज्या इचलकरंजीमध्ये निघाल आला आहे साहेब ते टेक्स्टाईलचा हब आहे आता काकानी सगळंच आपल्याला या ठिकाणी सांगितलं मी आपल्याला सांगू इच्छितो की अहेड ऑफ टाईम्स काम करण्याची पद्धत इचलकरंजीची आहे आजचं क्षेत्र वेग काम करणारं जसं आपण फ्युएलच्या बाबतीत क्रांतिकारी निर्णय घेतले पेट्रोलपासनं अनेक वेगवेगळ्या पद्धतीचं इथॉनॉलवर जाणाऱ्या गाड्या असतील सोलरवर चालणाऱ्या गाड्या असतील ई इलेक्ट्रिसिटीच्या बाबतीत त्या चालणाऱ्या गाड्या असतील यासाठी म्हणून आपण या ठिकाणी काम करताय आदरणीय गडकरी साहेबांना मला आपल्याला सांगितलं पाहिजे साहेब ही म्युन्सिपल कॉर्पोरेशन आता झाली आणि शंभर ई बसेस आता इचलकरंजी महानगरपालिकेला आपण देऊ केलेले आहेत पुढच्या काळामध्ये स्वतःचा ट्रान्सपोर्ट इचलकरंजी महानगरपालिकेचा अंतर्गत असणार आहे आणि त्याच्यासाठी ई बिस बसेस आपण त्या ठिकाणी देऊ करतोय चाळीसचा पहिला टप्पा आपल्याला या ठिकाणी मंजूर झाला आहे आणि पुढचा टप्पा आपला साठचा येणं बाकी आहे तोही येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी शंभर ई बसेस आपल्या ह्या सेवेसाठी या ठिकाणी सेवे आणतो आहे इच्चलकरंजीमध्ये आधुनिकतेची सुरुवात जी होती जग एका बाजूला धावतोय साहेब पहिली जी देशातली गाडी तयार झाली ना ती ह्या इचलकरंजीच्या मातीत तयार झाली इच्चलकरंजीनं देशाला गती देण्याचं काम केलंय टाटाची नॅनो एक गाडी आली होती रतन टाटासाहेब म्हणायची एक लाख रुपयाला आम्ही गाडी दिली पहिली देशातली जर गाडी कुठं तयार झाली असेल तर इच्चलकरंजीच्या भूमिपुत्रांनी या मातीमध्ये तयार केली आणि मग देशामध्ये गतिवानपणे देश पुढे झाला मेड इन इंडियाचा पहिला संकल्प जगामध्ये या ठिकाणी इंजिनिअरिंग वाढत असताना इच्चलकरंजीनी त्याचा पाया रवला आज सुद्धा टेक्स्टाईलच्या बाबतीतला हब म्हणून इच्चलकरंजी पुढे येत आहे मी आपल्याला विनंती केली होती की के आपण एक ड्रायपोर्ट कोल्हापूर जिल्ह्यासाठी द्यावा ती एका जिल्ह्यासाठी नाही पाच जिल्ह्यांच्यासाठीची संजीवनी आहे आणि मला आनंदानं या ठिकाणी हळवणकर साहेब सांगितलं पाहिजे साहेबांनी त्या सभेमध्ये दिलेला शब्द त्याच वेळी पाळला आणि कोल्हापूर जिल्ह्याचा ड्रायपोर्ट त्यांनी या ठिकाणी मंजूर करून दिलाय आपल्या तालुक्याच्या पलीकडं हातकरंगल्यामध्ये या ठिकाणी तो ड्रायपोर्ट त्या ठिकाणी तयार ताया ताया होतोय पाच सहा जिल्ह्यांचं एक हब तयार होईल इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पुढच्या मुलांच्या उदरनिर्वाहासाठी त्यांच्या असणाऱ्या रोजगाराचा प्रश्न मिटवण्यासाठी या ठिकाणी निश्चितपणे एक चांगलं काम त्यानिमित्तानं होईल आज लाडक्या बहिणी खुश आहेत की नाही हात हातपर करा ज्या ज्या खुश आहेत इकडं पण खुश आहेत तिकडं पण खुश आहेत साहेब पंधराशे रुपये दिल्यानंतर एक एक महिलेनं इथं पदरमोड करत गार्मेंटिंगमध्ये काम करणाऱ्या महिला त्यांनी अतिशय चांगलं काम केलं काही मुलींनी मूर्त्या तयार केल्या गणपतीमध्ये त्या विकल्या गणोबा केले मातीचे त्यांनी विकले ज्यांना पंधराशे रुपये मिळायचे ते बचत गटामध्ये काही लोकांनी इन्व्हेस्ट केले आणि दोन दोन लाखापासून ते वीस वीस लाखा रुपयाचा या ठिकाणी त्यांनी नफा मिळवला ग्रहिणीकडे ज्यावेळी पैसे येतात ना ते वाया जात नाहीत ते घराला उपयोगी येतात माऊलीने ते पैसे असेच वाया घालवले नाहीत ते कुटुंबाच्यासाठी म्हणून वावर वापरले आणि मुलांच्या भविष्यासाठी म्हणून त्या आता बघतायत एखादा उद्योग मोठा या ठिकाणी व्हावा जेणेकरून ह्या महिलांना एक वेगळ्या पद्धतीचं दालन त्यानिमित्तानं या ठिकाणी निर्माण व्हावं राहुल आव्हाड्यांना आपण निवडून देणारच आहात विकासाची चाहूल म्हणजे आपला विकासाची चाहूल म्हणजे आपला आता राहुलला निवडून द्यायची जबाबदारी तुमची सर्वांची आहे धनुष्यबान आपण ह्या भगव्या पताकेला शहापूरकरांनी इचलकरंजीकरांनी भरभरून प्रतिसाद दिला साहेब माझी मी पाठीमागं राहत होतो मला जर कुणी ताकद दिली असेल तर त्या ह्या इच्चलकरंजी विधानसभा मतदारसंघाने या ठिकाणी दिली आणि चाळीस हजारचं चा मताधिक्य ही भगवी पताका जशी शहापूरच्या चौकामध्ये उभी आहे ना तो भगवा गौलानं उभारला पाहिजे याच्यासाठी माझ्यासाठी साथ दिली निश्चितपणे बटेंगे तो आता बटण्याची वेळ नाही आता एकत्र राहण्याची वेळ आहे वोट कटण्याच्या बाबतीत बोलतोय मी वोट कटणे बटणे नाही चाहिये आपल्याला एक संघपणे या मतदारसंघाला विकासाच्या उंचीवर या ठिकाणी जाऊन नेऊन पोचवायचं आहे मला आपण या ठिकाणी खासदार केलंय आमदार या ठिकाणी राहुलजी आवाडे साहेबांना करावं ही कळकळीची विनंती आपल्याला करतो आज एक मेसेज घराणेशाहीच्या बाबतीत तुमच्याबद्दल या ठिकाणी फिरायला लागलाय साहेब आवाडे साहेबांच्या बाबतीत घराण्याच्या बाबतीत टीका करणारा एक मेसेज आज दिवसभर सोशल मीडियावर त्या ठिकाणी फिरतोय आणि तुमचं नाव घेऊन फिरतोय घराण्यांना विरोध घराणेशाहीला विरोध ते साहेब जिल्हा परिषद सदस्य होतं ते बापाच्या नावाखाली राजकारणात आलेलं नाही जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून त्यानं ग्रामीण भागात जनतेची सेवा केली जर पहिलीपासून दहावीपर्यंत पर्यंत एखादं पोरग गेला असेल तर त्याला अकरावीत जायचा अधिकार आहे की नाही अहो ते खालनावर आलंय बापाच्या नावावर उभारलं नाही धमक आहे म्हणून उभारलंय तुमच्यात हिंमत असेल तर पाडून दाखवा पण विकासावर बोला तुम्ही विकासावर बोला जातीवर बोलू नका तुम्ही समाजावर बोलू नका त्या पोराकडं जर या ठिकाणी विकासाचा दृष्टिकोन नसेल दोघांनी माझा चॅलेंज आहे शहापूरच्या चौकातनं दोन्ही उमेदवार आम्ही शहापूरच्या चौकामध्ये इथं बसवू दोघांनाही तुम्ही प्रश्न विचारा दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ दे या चौकात कळून जाईल की उद्याचा आमदारकीची ताकद असणारा उमेदवार कोण आहे विद्वत्तेची जोड एखादा लागते कर्तृत्वाची जोड लागती सामान्यांची कराव लागती घराने अशीच उभी राहत नाही साहेब त्याला खस्ता खावे लागतात मी परवाची एक तारदाच्या सभेमधलं काही विरोधकांची भाषणं ऐकली आवाडे दादांच्यावर सुद्धा विरोध करायला लागले दादांच्या वर टीका करायला लागले ज्यांच्या नखाची सर यांच्या मुखावर येणार नाही तो माणूस राजकारणामध्ये आणि आमचा आणि आवडचं जमतय असं काही नाही जमत होतय असंही नाही पण तत्व ज्यावेळी स्वीकारतो ना तो माणूस तत्वाने एकत्र येतो धैर्यशील माने माने घराण्यामधनं या ठिकाणी काम करतोय बाळासाहेब मानेंचा नातो आहे एखाद्याची साथ द्यायची ठरवली त्याला अर्धवर सोडत नाही कडेला नेल्याशिवाय आम्ही थांबत नाही आणि निश्चितपणे ही जू आम्ही खांद्यावर घेतलंय निश्चितपणे ही जगन्नाथाची वारी आपण कडेला त्या ठिकाणी न्यायची आहे आज आपण केलेलं काम उद्याच्या इच्चलकरंजीच्या विकासासाठी आहे मी चॅलेंज केलंय ते कुणाच्या जीवावर आहे माहिती आहे का इथं स्टेजवर बसलेल्यांच्या जीवावर जीवावर नाही तर तुम्ही म्हणजे पुढारी सांगायला आल्यात मी चॅलेंज केलं आहे ते तुमच्या जीवावर तुम्ही दिलेल्या ताकदीवर राहुल या ठिकाणी निवडून येईल याची खात्री मला या ठिकाणी आहे आणि खरंच साहेब माझ्याबरोबर कॉलेजला होता उमेदवार मी खासदार झालो ते मेरा नंबर कब आहे का म्हणून वाट बघतोय दा अण्णा काही खुर्चीच सोडायला तयार नाही त्यामुळं अण्णाचा विषय लय हार्ड आहे पण राहुलकडे त्यांचं क्रेडिटचं कार्ड आहे आता क्रेडिटचं कार्ड वापरायला राहुल चालू करा सामान्यांच्या विकासाचं क्रेडिटचं कार्ड आहे गोरगरीबाच्या उत्कर्षाचं क्रेडिटचं कार्ड आहे आणि निश्चितपणे हे कार्ड विकास गंगा घेऊन येणारा इचलकरंजीसाठीचं कार्ड आहे एका जातीच्या कार्डानं विकास होत नाही तर खऱ्या अर्थानं विकासाचं कार्ड आपल्याला वापरावं लागेल आणि म्हणूनच आज आपल्याला विकास पुरुष तयार करायचे आहे मगाशी अण्णांचं भाषण झालं आता राहुलचं भाषण होणार आहे गडकरी साहेबांचा मी जरा अधिकचा वेळ घेतला पण साहेब इथं एकदा जमलं ना मसोबानं एकदा गुलाल द्यायचं ठरवलं की मग काय वारू थांबत नाही म्हणूनच ही सभा ही विजयी सभा होणार आहे आजपर्यंतच्या शहापूरच्या इतिहासातली ही सर्वात मोठी सभा आहे साहेब तुम्ही आल्यानंतर तुम्हाला नजर जाणार नाही तोपर्यंत माणसायच साहेब पाठीमागपर्यंत आणि कालची पालखी जशी आली मसोबाची पालखी सोडवण्याला हात या ठिकाणी आवडे कुटुंबियांचे लागले त्यावेळी हृदयामध्ये स्थान त्या ठिकाणी यांनी तयार केलं मी माझ्या मराठा बांधवांनी मला एक निवेदन या ठिकाणी आल्याला दिलं ते म्हणले साहेब इतर सगळ्या समाजाचे हॉल झालेत मराठा समाजाचा एक हॉल करा माझा शब्द आहे तुम्हाला ही इलेक्शन झाल्यानंतर धैर्यशील माने मराठा समाजासाठी शहापूरमध्ये मुद्दामून मोठ्याच्या मोठा सभागृह आपला उभा करू आणि सामान्य माणसाच्या उत्कर्षाचं काम आपण येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी तयार करू मसोबाला त्या काळामध्ये पन्नास लाख रुपये मी या ठिकाणी दिले त्याचं काम चांगल्या पद्धतीनं झालं त्याच त्याच आशीर्वादानं मला ही जगन्नाथाची पालखी या ठिकाणी नेण्याचं पुरं करतायत माझ्यावर सुद्धा विरोधक दोन दिवस झालं टीका करतायत मी त्याला समर्थ आहे त्यांनी बोलावं मला मटेरियल द्यावं त्यांना जे जे काय करायचं आहे ते माझ्यावरती बोलावं येणाऱ्या वीस तारखेला राहुल आवाडे गोलीगत निवडून येणार आहे आणि मी मुद्दा म्हणून आपल्याला सांगेन तेवीस तारखेला विरोधकांना झापूक झुपूक करण्याशिवाय काही हातात शिल्लक राहणार नाही यांच्या हातातली इलेक्शन गेलेली आहे काय त्यांच्या हातामध्ये राहिलं नाही म्हणून जातीवाद पसरवणं द्वेष प्रसार विष कालवणं याच्यामध्ये या ठिकाणी या या ते वेळ घालवतायत फक्त आवडे साहेब घरानेशाहीचा आरोप होतोय तो खोडून काढायचा आहे तुम्ही रिकामा राहिला म्हणून पुढच्या लोकसभेत काय आठवण काढू नका का। आत्ताच सोडवून घेतो काय माणसं जास्त आहेत तुमच्यात त्याच्यामुळे ती जरा धाकधूक राहते पण मसोबासमोर सांगितलं की ते आहे खरं त्यामुळं आपलं ताट भरलं की आवाडे दुसऱ्याच्या ताटात भरत बघत नाहीत निश्चितपणे मला खात्री आहे की आज भरभरून देव त्यांना त्या ते ठिकाणी देईल कारण त्यांनी सामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी झटलेत आणि निश्चितपणे आम्ही पाण्याचा प्रश्न असू दे किंवा इचलकरंजीच्या यंत्रमागधारकांचा प्रश्न एकत्रपणे सोडवण्यासाठी धैर्यशील आणि राहुल एकत्रपणे काम करत राहतील आणि ही विकास गंगा इचलकरंजीला आणतील एवढंच या निमित्तानं सांगून माझे मनोगत संभवतो जय हिंद जय महाराष्ट्र